बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेले दोन दिवस चर्चा आहे ती साथ प्रतिसादाची. राज Thackeray यांनी साथ दिली, उद्धव Thackeray यांनी प्रतिसाद दिला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोनही Thackeray बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता या चर्चांमध्ये आणखी एका भेटीची भर पडली आहे. ही भेट आहे दोन पवारांमधली, शरद पवार आणि अजित पवारांमधली. बंद दाराआड या दोघांमध्ये झालेल्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात पवार कुटुंब एकत्र येण्याच्याही चर्चा सुरू झाल्या. पण जर Thackeray पवार या दोन्ही झालेल्या भेटींचा एकत्रितपणे विचार केला तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणखी काही नवी गणितं मांडली जात आहेत का, हा प्रश्न मात्र उपस्थित होतोय. पाहूयात या संदर्भातला N D T V मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
राज Thackeray उद्धव ठाकरेंना टाळी देतात.
ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे आणि मी सुद्धा सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
एकनाथ शिंदे दरे गावात जाऊन बसतात. शरद पवार अजित पवार बंद दाराआड भेटतात. प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात तिसरा राजकीय भूकंप होणार आहे का?
अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत एस एन सी असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही,
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांचा हा आजचा उद्वेग बघा. याला कारण आहेत ही दृश्य. या दृश्यांमध्ये आहेत शरद पवार आणि या दृश्यांमध्ये आहेत अजित पवार, तेही अगदी शेजारी शेजारी. एकमेकांशी गप्पा मारणारे काका पुतणे, तेही अगदी शेजारी शेजारी. अख्खी राष्ट्रवादी फोडणारे, विरोधकांशी हातमिळवणी करणारे आणि सत्तेत जाऊन बसणारे अजित पवार हे जेव्हा शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसले तेव्हा संजय राऊतांचा तिळपापड झाला.
अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र यावं.
ते एकत्र आलेलेच आहेत, <laughs> ते एकत्र आलेलेच आहेत ना. आम्ही आतापर्यंत एस एन सी असेल किंवा इतर काही, आम्हाला पाहिलं का तुम्ही कोणाला भेटताना, बोलताना, चहा पिताना एकत्र व्यासपीठावर? नाही, आम्ही नाही भेटणार. आमच्याकडे काही मागे म्हटलं, आमच्याकडे काही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे रयत शिक्षण संस्था नाही, आमच्याकडे विद्या प्रतिष्ठान नाही एकत्र यायला, आमच्याकडे काहीच नाही की एकत्र आलो या या कारणासाठी आणि आम्ही एका बंद खोलीआड बसलो, जयंतराव बसले, अजितदादा बसले, पवार साहेब आले, असं आमच्याकडे नाहीये.
संजय राऊतांचा आक्षेपच हा आहे की ज्यांनी पक्ष फोडला त्यांच्यासोबत तुम्ही उठबस का करता?
पवारसाहेब ज्या संस्थेचे अध्यक्ष आहेत त्या संस्थेमध्ये मी पण सदस्य म्हणून काम करतो किंवा ट्रस्टी म्हणून काम करतो. उद्याच्याला आम्ही तिथं जातो, ते उपमुख्यमंत्री म्हणून जात नाही. आता अनेकदा पंतप्रधान पण इतर मान्यवरांना बोलवतात आणि चर्चा करतात. मुख्यमंत्री पण अनेकदा सर्व पक्षीय विरोधकांना बोलून त्या ठिकाणी चर्चा करतात. आणि ते महत्त्वाचं सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा कसा असला पाहिजे हे चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही ह्या वेगवेगळ्या मिटिंगला मी तरी हजर राहिलो.
बरं, शरद पवार आणि अजित पवार हे काही पहिल्यांदाच एकत्र दिसलेले नाहीयेत. गेल्या वर्षी पुण्यातले उद्योगपती चोरडिया यांच्या निवासस्थानी शरद पवार आणि अजित पवारांची भेट झाली. पुण्यात प्रतापराव पवार यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला काका पुतणे उपस्थित होते. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवारांची भेट झाली. शिवाय रयत शिक्षण संस्थेच्या वार्षिक बैठकीतही शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले. म्हणजे राष्ट्रवादी फुटल्यानंतरही पवार काका पुतणे एकत्र आणि शिवसेना फुटल्यापासून शिंदे आणि Thackeray एकमेकांचं तोंडही पाहत नाहीत. याचा अर्थ काय?
ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत, मग काय साखरेच्या बाबतीमध्ये असतील, ऊसाच्या कारखान्याचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीत असतील, इतर काही बाबतीमध्ये, तर त्या त्या वेळा त्या किंवा हे आपलं रयत शिक्षण संस्था, अशा काही संस्था आहेत की ज्याच्यामध्ये पवारसाहेब पण आहे, अजितदादा पण आहेत, कधी कधी सुप्रिया सुळेसुद्धा आहेत, अनेक ठिकाणी अशा ठिकाणी. तर या सामाजिक संस्थांच्या आहेत, त्यांचे प्रश्न सोडवायचे असतात तेव्हा चर्चेसाठी ते एकत्र येतात.
जे कुटुंब दुभंगलेले आहेत राजकारणामुळे त्यांनी एकत्र आल्यास आम्हा आम्हाला आनंदच आहे.
दिवाळी असो, भाऊबीज असो, आणखी कोणताही सण असो, हे कुटुंब एकत्र येतं, एकत्र एकमेकाशी ते बोलतं. त्यांनी राजकारणाला दुय्यम स्थान देऊन कुटुंबाला प्रथम स्थान दिलेलं आहे. म्हणून ह्या दोघांमधला हा मोठा फरक आहे. म्हणून उद्या शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र जर तुम्हाला दिसले तर त्यात काही आश्चर्य वाटण्यासारखं.
काय आहे, सध्या अलीकडे खूप जोरात मोठे पवार, लहान पवार, मोठे बंधू, लहान बंधू, Thackeray बंधू वगैरे असं सगळं चाललेलं आहे. आता ते दोन बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, मग आता काका पुतण्या एकत्र येतील तर काय हरकत आहे असं त्यांना वाटत असावं. आता आणि भेटीगाठी काही निव्वळ एकत्र येण्यासाठी असू शकतात असं नाही, काही कार्यक्रम असतात सार्वजनिक किंवा जनतेच्या हिताचे कार्यक्रम असतात, त्या ठिकाणी ते जाऊ शकतात.
आता हे झालं पवारांचं, पण दुसरीकडे Thackeray बंधूंचं काय चाललंय? तिकडेही टाळ्यांचा सिलसिला सुरू झालाय आणि दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये सकारात्मकता दिसतीये. विशेषतः संजय राऊत हे ठाकरेंच्या मनोमिलनासाठी आग्रही दिसतायत.
जेव्हा दोन प्रमुख नेते अशा भूमिका मांडतात तेव्हा त्या आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. भूतकाळात वळायचं नाही, हा फॉर्म्युला आहे. भूतकाळात डोकावायचा नाही. जेव्हा आम्ही ठरवलं आहे माननीय उद्धव साहेबांनी की एक पाऊल पुढे टाकायचं आहे, एक पाऊल पुढे टाकत असताना मागे काय झालंय हे दुर्लक्ष करून पुढे जायचं. आता काही लोकांना त्याच्याविषयी वेदना होणार, कारण जर उद्धव आणि राज Thackeray एकत्र झाले किंवा राजकारण एकत्र केलं तर आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल, आम्हाला काय आमच्या शेतावर जावं लागेल किंवा आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल. कारण महाराष्ट्र हा कायम ठाकरेंवर प्रेम करणारा महाराष्ट्र. महाराष्ट्रानं सातत्यानं बाळासाहेब Thackeray आणि त्यांच्या कुटुंबावर मनापासून प्रेम केलं, आजही करतो.
टाळी तर दिलीये, पण मनसेचं काय?
ज्या लोकांनी भाजपला धोका दिला, ज्यांच्याबरोबर युती लढवून ते दुसरीकडे गेले, आता ते पवार साहेबांना धोका देण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेसला धोका देण्याच्या तयारीत आहेत. एवढ्या सगळ्या धोका देणाऱ्या लोकांबरोबर आम्ही विश्वास ठेवायचा तर तो कुठल्या मुद्द्यावर ठेवायचा हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य राजकीय कार्यकर्त्याला पडतो. बाकी युती करायची नाही करायची ह्याचा निर्णय हा सर्वस्वी राजसाहेब करतील. पण माझ्यासारखा राजकीय कार्यकर्ता जेव्हा हे सगळं राजकारण बघत असतो, या सगळ्या गोष्टी समोर घडत असतात, तेव्हा त्याला याच्याबद्दल विश्वास वाटणं खूप कठीण आहे.
नाही बघा, वैयक्तिक वगैरे आतापर्यंतचे शब्द आता पुरे करा.
माझ्या दृष्टीने माझे वैयक्तिक मित्र वगैरे होते, तो विषय संपला. राजकीय विषयावर मी राजकीय भाष्य एवढंच करीन. त्या दोघांचा प्रश्न आहे, ते दोन पक्ष आहेत, त्यांनी ठरवावं.
राज Thackeray आणि उद्धव Thackeray खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर त्याचा काय परिणाम होईल?
एका पॉइंटला तर बाळासाहेब Thackeray आंनी असं जाहीरपणे म्हटलं की मला माहिती आहे आत्ता आमच्यात मतभेद आहेत, त्यांच्यात मतभेद आहेत, पण राज आणि उद्धव शेवटी एकत्र येतील असा विश्वास म्हणा, इच्छा म्हणा त्यांनी व्यक्त केलेली होती. मुद्दा ते एकत्र येतील की नाही हे लोकांच्या इच्छेवरती केवळ अवलंबून नाही आहे. त्या दोघांना ते ठरवावं लागणार आहे आणि त्या दोघांना ते ठरवताना अनेक त्यांनीच तयार केलेले जे कंगोरे आहेत ते बाजूला करावे लागतील.
Thackeray आंनी Thackeray आंना टाळी देणं, Thackeray आंनी Thackeray आंना अटीशर्थी घालणं, मग पवार काका पुतण्यांनी बंद दाराआड चर्चा करणं आणि शिंदेंनी दरे गावात जाऊन शेतीमध्ये रममाण होणं, या घटना निव्वळ योगायोग असूच शकत नाही. महाराष्ट्रात कुठंतरी काहीतरी घडतंय आणि कुठंतरी काहीतरी बिघडतंय हे नक्की आहे. Bureau report, N D T V Marathi.